Corona संकट वाढलं, महाराष्ट्रात रुग्णसंख्या चारशेच्या पार. आषाढीच्या पार्श्वभूमीवर यंत्रणा सावध. भारतात कोरोना रुग्णांची संख्या झपाट्यानं वाढते, त्यामुळे आरोग्य यंत्रणेचं टेन्शन वाढलंय. देशात आतापर्यंत तीन हजार तीनशे पंच्याण्णव कोरोना रुग्ण आढळलेत. दिल्लीत या वर्षातला पहिल्या कोरोना रुग्णाचा मृत्यू झालाय. राजधानी दिल्लीत रुग्णसंख्या दोनशे चौऱ्याण्णव वर जाऊन पोहोचली आहे. तर महाराष्ट्रातही कोरोनाच्या सक्रिय रुग्णांची संख्या चारशेच्या पुढे गेली आहे. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या माहितीनुसार महाराष्ट्रात कोविड नाईन्टीनचे चौऱ्याऐंशी नवीन रुग्ण आढळले. त्यामुळे गेल्या पंधरा दिवसात राज्यात नोंद झालेल्या कोरोना संसर्गाची एकूण रुग्णसंख्या सहाशे एक्क्याऐंशी झाली आहे. त्यामध्ये सक्रिय रुग्णांची संख्या चारशे सदुसष्ट आहे. कोरोना वेगानं पसरत असला तरी घाबरू नका असं आवाहन तज्ज्ञांकडून करण्यात येतंय.
ये कोरोना की बीमारी जो है वो अब हमारे साथ रहेगी. आगे भी हम देखेंगे कि हर छः सात आठ महीने में कुछ बढ़ता है, स्पाइक होता है, क्योंकि वो कीटाणु जो है, वायरस जो है, वो थोड़ा थोड़ा बदल लेता है अपने आप को. तो उससे क्या होता है, वो दोबारा इन्फेक्शन कर पाता है हमारे आ, हमारी इम्यूनिटी को ओवरकम करके. बट फिर भी हमारी इम्यूनिटी अच्छी बनी हुई है, हमने टीके भी लगवाए हैं, हमारे पहले हमें कोरोना भी शायद हुआ होगा, तो उसकी वजह से हमारे अंदर जो इम्यूनिटी है वो काम कर रही है, तो इन्फेक्शन माइल्ड हो रहा है.
कोरोनाचे सर्वाधिक रुग्ण केरळमध्ये आहेत. देशभरातील आकडेवारी पाहूया. केरळ एक हजार तीनशे छत्तीस, महाराष्ट्र चारशे सदुसष्ट, दिल्ली तीनशे पंच्याहत्तर, गुजरात दोनशे पासष्ट, कर्नाटक दोनशे चौसष्ट. राज्यातील वैद्यकीय तज्ज्ञांनी नागरिकांना सूचना केल्या.
सध्या कोरोना वेगाने पसरतोय. एप्रिल महिन्यात हा प्रसाराचा वेग पॉईंट सहा टक्के इतका होता आणि आज सध्या तो मे महिन्यात बारा टक्के आहे. नक्कीच ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. परंतु हा जो कोरोना व्हायरस आहे हा ओमायक्रॉनचा व्हेरियंट आहे. M B point one point eight point one आणि एल एफ पॉईंट सेवन हे जे व्हेरियंट आहे हा जरी हा वेगाने पसरत असला तरी त्याची तीव्रता मात्र खूपच कमी आहे.
कोरोनाचा नवीन व्हेरिएंट हा सौम्य आहे, मात्र त्याचा परिणाम गंभीर रुग्ण आणि कमकुवत प्रतिकारशक्ती असलेल्या रुग्णांवर होतोय. त्यामुळे मागील अनुभव लक्षात घेत राज्यातल्या अनेक शासकीय रुग्णालयात कोरोना उपचाराचे विशेष कक्ष उभारण्यात आले.